आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Biggest
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाच्या घोषणेची शक्यता. विधानसभा निवडणुकीत भाजप महायुतीला अभूतपूर्व असे यश मिळाले आहे. महायुतीला 288 पैकी तब्बल 234 जागांवर विजय मिळवता आला असून आता मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड होणार यावर राजकीय वर्तुळात खल सुरू आहे. याबाबत चर्चा सुरू असताना आता देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल अशी चिन्हे स्पष्ट झाली आहेत. या संदर्भात अजित पवार यांनी देखील देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर आपण पाठिंबा व्यक्त केला असून त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची शक्यता अधिक वर्तवली जात आहे. मात्र एकनाथ शिंदे गटाकडून शिंदे यांनाच मुख्यमंत्रीपद मिळावे असा जोर धरण्यात आला असल्यामुळे काही काळासाठी याबाबतची चर्चा थांबली आहे. हलगा येथे कार ट्रॅक्टरच्या धडकेत एक ठार. भरधाव वेगातील कारने ट्रेलरला जोराची धडक दिल्यामुळे घडलेल्या अपघातात एक जण ठार तर दोघे जण गंभीर जखमी झाले. ही घटना रविवारी रात्री पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वरील आलारवाड पुलाजवळ घडली. अपघातात ठार झालेल्या कारमधील दुर्दैवी व्यक्तीचे नाव गिरीश के कुलकर्णी, वय 24, राहणार कुमार पार्क, हुबळी असे आहे. जखमींची नावे उशिरापर्यंत समजू शकली नाहीत. राष्ट्रीय महामार्गावर काल रविवारी रात्री एक ट्रॅक्टर उसाची चिपाड भरलेले 2 ट्रेलर घेऊन निघाला होता. त्यावेळी मागून येणाऱ्या कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने सुसाट वेगात असलेल्या कारने ट्रॅक्टरच्या मागील बाजूला ट्रेलरला धडक दिली. ही धडक इतकी जोराची होती की ट्रेलर उलटून पडला. त्याचप्रमाणे कारच्या दर्शनी भागाचा चक्काचूर झाला. यामध्ये गिरीश कुलकर्णी याचा जागीच मृत्यू झाला.
तोतया वकिलांपासून सावधगिरीसाठी वकिलांचे आंदोलन. न्यायालयामध्ये बेकायदेशीररित्या वकिली व्यवसाय करणाऱ्या तोतया वकिलांवर गुन्हे नोंदवावेत, तसेच या वकिलांच्या तक्रारीवरून खोट्या तक्रारी नोंदवून घेणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्यात यावी, अशी मागणी बेळगाव बार असोसिएशनच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीसाठी बेळगाव न्यायालयातील वकिलांनी रस्त्यावर ठिय्या आंदोलन करून आंदोलन छेडले. ही घटना सोमवारी सकाळी घडली. संतप्त वकिलांनी न्यायालयासमोरील रस्त्यावर आंदोलन छेडून निदर्शने केली. तसेच मार्केट पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधातही घोषणाबाजी केली.
वेणुग्रामच्या 11 सायकलस्वारांचा कच्छपर्यंत प्रवास. वेणुग्राम सायकलिंग क्लबच्या 11 सायकलस्वारांनी बेळगावपासून कच्छपर्यंतचा प्रवास केला. अवघ्या 10 दिवसात 1500 किलोमीटरचा प्रवास त्यांनी पूर्ण केला. 15 ते 25 नोव्हेंबरपर्यंत त्यांचा हा प्रवास होता. यामध्ये जसमिंदर सिंग खुराना, रमेश गोवेकर, चाणक्य जी, अभिनंदन हंजी, राज चव्हाण, रोहन हरगुडे, धीरज भाटे, मनोज गावकर, राजू नायक, महेश चौगुले, सचिन अष्टेकर यांचा सहभाग होता. त्यांनी दररोज 150 ते 200 किलोमीटरचे अंतर सायकलने प्रवास केला आहे. त्यामुळे त्यांचा हा प्रवास यशस्वी झाल्याबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीची मंगळवारी बैठक. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सर्व सभासदांची बैठक मंगळवार दिनांक 26 रोजी दुपारी 3 वाजता सह्याद्री सोसायटीच्या कॉलेज रोड येथील कार्यालयात बोलावण्यात आली आहे. या बैठकीत समितीच्या सर्व सभासदांनी वेळेवर उपस्थित राहावे, असे आवाहन मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
GSS कॉलेजच्या माजी विद्यार्थ्यांचा पुनर्मिलन महामेळावा. येथील GSS महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने येत्या दिनांक 28 डिसेंबर रोजी महाविद्यालयाच्या मैदानावर पुनर्मिलन महामेळावा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती कॉलेजचे प्राचार्य अरविंद हलगेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पुढे बोलताना हलगेकर म्हणाले, महाविद्यालयाला मिळालेला स्वायत्त दर्जा हा सर्वांसाठी आनंदाचा क्षण आहे. या आनंदात सहभागी होण्याबरोबरच जुन्या मित्रमैत्रिणींना महाविद्यालयाच्या आवारात पुन्हा एकदा भेटता यावे, यासाठी या पुनर्मिलन महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या महामेळाव्यात महाविद्यालयाच्या पहिल्या बॅचपासून यंदाच्या बॅचपर्यंतचे माजी विद्यार्थी सहभागी होणार आहेत. त्यासाठी माजी विद्यार्थी संघटनेने महामेळावा समिती स्थापन केली आहे. या समितीच्या माध्यमातून पुनर्मिलन महामेळाव्याचे नियोजन करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी महामेळावा समितीचे प्रमुख कुलदीप हंगिरगेकर यांच्यासह प्रभारी प्राचार्य अभय सामंत, माजी विद्यार्थी संघटनेचे सचिव प्राध्यापक संदीप देशपांडे, महामेळावा समितीचे सचिव प्राध्यापक अनिल खांडेकर, ॲडव्होकेट समीना बेग यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ बेळगावतर्फे शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रपट प्रदर्शन.
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज जगात पूजनीय आहेत, त्यामुळे आमचा हा समृद्ध वारसा कधीही विसरता कामा नये, असे आवाहन उद्योगपती शिरीष गोगटे यांनी केले. रोटरी क्लब ऑफ बेळगावच्या वतीने 200 शालेय मुलांसाठी स्वरूप नर्तकी सिनेमागृहात धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज चित्रपटाचे विशेष खेळ आयोजित केले होते. मुलांना हा प्रेरणादायी चित्रपट पाहता यावा आणि आपल्या वैभवशाली इतिहासाची माहिती मिळावी यासाठी गोगटे यांनी हा खेळ पुरस्कृत केला होता. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या संदर्भात गोगटे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी रोटरीचे माजी प्रांतपाल अविनाश पोद्दार, रोटरीचे अध्यक्ष सुहास चांडक, अजित सिद्धण्णवर, अक्षय कुलकर्णी आणि अक्षय कठारिया आदी उपस्थित होते. 200 विद्यार्थ्यांनी चित्रपटाचा आनंद लुटला.